अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी भर सभेत एक असं विधान केलंय ज्यामुळे भारतीय जनता पक्षाची, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीच चांगली कोंडी झाली आहे. कारण पडळकर हे देवाभाऊंचे अत्यंत जवळचे मानले जातात. आता याच पडळकर यांनी राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्यावर अतिशय खालच्या भाषेत टीका करत अकलेचे तारे तोडले. सांगलीमधील एका जाहीर कार्यक्रमामध्ये बोलताना गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांचा एकेरी उल्लेख करत त्यांच्या वडिलांचं नाव घेत वादग्रस्त वक्तव्य केलं.
अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
पडळकर यांच्या या वक्तव्याचे पडसाद चांगलेच उमटले असून राष्ट्रवादीचे नेते आक्रमक झालेत. सांगलीमध्ये राष्ट्रवादीकडून पडळकरांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ जोरदार आंदोलन करण्यात आले. इतकंच काय तर अजित पवार यांनी देखील भाजपला सुनावलंय.
युतीचं सरकार आहे. भाजपच्या वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचं किंवा त्यांच्या संबंधित असणाऱ्या व्यक्तींच्या काही चुका होत असतील तर भाजपने त्यांची नोंद घेतली पाहिजे.
अशातच या प्रकरणावरून स्वतः शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केल्याची माहिती समजतेय. देवेंद्रजी, तुमच्या आमदाराला आवरा, अशी गलिच्छ टीका योग्य नसल्याचं पवारांनी फडणवीसांना म्हटलं असून पडळकरांच्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान गोपीचंद पडळकर हा फक्त एक मोहरा आहे. हा फडणवीस यांनी राजकारणात आणलेला एक पाप आहे आणि साप आहे. आता फडणवीसांनी पुढे येत पडळकर सारख्यांची तोंड बंद करावीत, नाहीतर पुढे येऊन सांगावं की हे पाप त्यांचंच आहे, असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी म्हटलं होतं. गोपीचंद पडळकर यांच्या या वक्तव्यावर भाजपची प्रतिक्रिया आली आहे. भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी यावर बोलताना आपलं मत व्यक्त केलंय. महाराष्ट्र हे सुसंस्कृत राजकारणाचा वारसा चालवणारं राज्य आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांची वाटचाल पाहिली तर किती आरोप टीका झाली तरी त्यांनी सभ्यता सोडली नाही. शरद पवार हे राज्यातील मोठे नेते आहेत. त्यांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला असेल तर सकारात्मक पद्धतीनं दखल घेतीलच. अशा घटना घडतात तेव्हा मुख्यमंत्री समज देत असतात. पवार साहेबांच्या फोनची दखल घेतली जाईल, असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. दरम्यान भाजपनं कितीही सारवासारव केली तरी पडळकर यांच्या विधानामुळे भाजपची कोंडी झाली आहे.